आज आपण पाहणार आहोत मुंबईतील या सर्वात मोठ्या इन्फ्रा क्रांतीतलं एक महत्वाचं पाऊल. दोन विमानतळे आता अवघ्या अर्ध्या तासात एकमेकांशी जोडली जाणार आहेत. होय, मेट्रो आठ गोल्ड लाईन हा प्रकल्प मुंबईसह नवी मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून सुटका करणार आहे. चला जाणून घेऊया हा मेट्रो आठचा गोल्ड लाईन प्रवास. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. Mumbai आणि नवी मुंबईतील हवाई वाहतूक अधिक सुलभ होणार आहे. त्यासाठी राज्य सरकारनं metro line आठ, ज्याला गोल्ड लाईन म्हटलंय, तो प्रस्ताव मांडलाय, ज्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ थेटच जोडली जाणार आहे. त्यामुळे या दोन्ही विमानतळामधील अंतर अवघ्या अर्ध्या तासावर येणार आहे. ही गोल्ड लाईन मार्गिका सुमारे चौतीस पूर्णांक एकोणनव्वद किलोमीटर लांबीची आहे. यासाठी अंदाजे तेवीस हजार कोटी खर्च अपेक्षित आहे. राज्य सरकार सिडकोच्या भागीदारीत हा प्रकल्प पूर्ण करणार आहे. तसंच हा प्रकल्प दोन हजार एकतीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. आता पाहूयात या मेट्रो आठ मध्ये किती स्थानकं आहेत ते. या मेट्रोमध्ये वीस स्थानकं असतील. यात सहा भूमिगत आणि चौदा उन्नत स्थानकं असतील. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ T one, Phoenix mall, S G Barve मार्ग, Kurla L T T, Garodia Nagar, Baiganwadi, Mankhurd, Vashi, Sanpada, Juinagar, L P junction, Nerul one, Nerul two, Seawoods, Apollo hospital, Sagar Sangam, Kharghar, Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ पश्चिम आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ टी टू या स्थानकांचा समावेश असेल. यामुळे प्रवाशांचा मोठ्या प्रमाणावर वेळ वाचणार आहे. सध्या या दोन विमानतळादरम्यान प्रवासासाठी साधारणपणे सत्तर ते नव्वद मिनिटे लागतात. मात्र या मेट्रो लाईनमुळे हा वेळ फक्त तीस पंचेचाळीस मिनिटांवर येण्याचा अंदाज आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर दररोज साडे दहा लाख प्रवाशांना फायदा होईल. या मार्गिकेमुळे फक्त प्रवाशांचाच नाही तर एअरलाईन कर्मचारी, कार्गो ऑपरेटर आणि रेल्वे टर्मिनल्स वापरणाऱ्या प्रवाशांना देखील मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे मेट्रो आठ ही मुंबई नवी मुंबई विमानतळांना जोडणारा गोल्डन कॉरिडॉर ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्रहार न्यूज लाईनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.